आज इथे मी पारंपरिक पद्धतीने सातूचं पीठ बनवलेलं आहे. त्यात मी दोन तीन वस्तू अशा वेगळ्या घातल्या आहेत ज्याच्याने या सातूच्या पिठाची व चव इतकी जबरदस्त लागते. आपल्या घरच्या मोठ्यांना सातूच्या पिठाचे फायदे माहितीच आहे, पण आपल्या घरच्या लहानांना याचे फायदे नाही माहिती. ते लहा त्या लहानांना चव, याची टेस्ट एकदम छान लागेल अशा पद्धतीने इथे मी बनवलेलं आहे. त्या वस्तू तुम्ही घालून जर हे सातूचं पीठ बनवलं तर तुमच्या घरचे लहानसुद्धा आवडीने हे सातूचं पीठ खाणारच. तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट तर नक्कीच करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा, कारण स्किप करून बघाल तर तुम्हाला कळणार नाही. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी तीन वाटी गहू घेतले आहे. तुम्ही जे गहू रेग्युलर वापरता पिठासाठी ते तुम्ही घेऊ शकता. तर मी इथे या वाटीने तीन वाटी गहू घेतलेले आहे. याला दोन तीन दिवसाआधी मी स्वच्छ धुवून सुकवून घेतले होते. जर तुम्ही घाई गडबडीत बनवत असाल तर गव्हाला कॉटनच्या कपड्यावर टाकून पुसून घ्यायचं व्यवस्थित. आता मी मोठ्या भांड्यात हे गहू शिफ्ट करते आहे आणि मध्यम आचेवर याला भाजून घेणार. फास्ट गॅसवर भाजायचं नाही, कारण की गहू भा जळून जाणार, वरतून जळेल आणि आतपर्यंत शिजणार नाही. म्हणून याला मध्यम किंवा कमी आचेवरच भाजायचं, म्हणजे तो आतपर्यंत शिजला जातो आणि त्याची टेस्ट पण खूप छान येते. तर याला सतत हलवत राहायचं, नाहीतर खालचे गहू जळणार आणि वरचे हे कच्चे राहणार. त्यामुळे याला सतत हलवत राहायचं. आता याला सतत हलवत राहायचं. हे पूर्ण भाजले गेले हे कळते आपल्याला. हळूहळू हे पॉपकॉर्नसारखे फुटतात. तर पूर्ण जेव्हा एकदम तडतडायला लागते, एकदम फुटायला लागते, त्यावेळेस आपल्याला कळून जातं की गहू आपले भाजल्या गेले आहेत. कारण की नॉर्मलपेक्षा याचा रंग थोडा खूप सुंदर असा येतो, ब्राऊन कलरचा येतो थोडासा आणि थोडे फुगलेले दिसतात. तर तेव्हा समजायचं की आपले गहू शिज भाजून झालेत. बघा आता हे फुगलेले आहेत आणि ब्राऊन पण झाले आहेत. याला मी बा दुसऱ्या भांड्यात काढून घेते, म्हणजे हे गार होऊन जाणार. आणि याच भांड्यात मी हे बघा, या भांड्यात मी शिफ्ट करून बाजूला ठेवून दिलेलं आहे. आता याच भांड्यात मी चण्याची डाळ भाजून घेते आहे. तर मी चण्याची डाळ घेतली होती. ज्या वाटीने मी गहू घेतले आहेत त्या वाटीने मी दीड वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. तर गव्हापेक्षा अर्ध माप चण्याची डाळ घ्यायची. जर तुम्ही यात डाळ्या टाकत असाल, जे चणे फुटलेले चणे असतात त्याची साल काढून जे घालतात, तर मग डाळ जेवढी दीड वाटी डाळ घेतली आहे त्याच्यापेक्षा अर्धी डाळ घ्यायची आणि अर्धे ते चणे घ्यायचे. याला पण अगदी मंद आचेवर भाजायचे, म्हणजे चण्याची डाळसुद्धा आतपर्यंत भाजल्या जातं आणि छान चव येते. तर याला पण मी काढून घेतले आहे. आता याच भांड्यात मी बाकीचे पदार्थ घालते आहे, ज्याच्याने आपल्या सातूच्या पिठाची चव खूप छान आणि जबरदस्त येणार. तर यात घालते मी दोन चमचे जिरे. जिऱ्याने पण खूप छान चव येते आणि पचायलासुद्धा हलकं असते, पचनालाही त्रास होत नाही. तर याला पण टाकून घेणार. त्यानंतर यात मी सोप घालते. सोप मी चार चमचे घातले. सोपेमुळे या सातूच्या पिठाची चव अशी भन्नाट लागते की आपल्या घरचे छोटेसुद्धा आरामात खाणार.
तर हे पण घ्यायचं, अगदी मंद आच ठेवायची. हे जेव्हा आपण मस भाजतो आहे पदार्थ तेव्हा अगदी मंद आच ठेवायची. त्यानंतर यात घालते आहे एक चमचा मिरी आणि अर्ध जायफळ, म्हणजे एक इंच जायफळीचा तुकडा. तर याची हे पण आपल्या शरीरासाठी आवश्यक असते. आणि त्यातल्या त्यात आता पावसाळ्याचे दिवस तर मिरीमुळे आपल्याला सर्दी, व्हायरल जे असते ते होणार नाही. त्याचबरोबर इथे सुंठ पावडर घेतलेली आहे. सुंठ पावडरमुळे आपल्याला सर्दी, खोकला, व्हायरलचा त्रास होत नाही. याचे आपण चहातसुद्धा वापरतो किंवा असं सुद्धा. तर मी इथे पावडर घेतलेली आहे, त्यामुळे मी इथे भाजताना टाकणार नाही, कारण की ती जळून जाणार आणि त्याचे सर्व गुण निघून जाणार म्हणून. तर मी सुंठ पावडर मी नंतर सगळं काढून भाजून झाल्यावर मी घालणार. हवं तर तुम्ही सुंठ जर घालत असाल तर त्याचं दोन इंच आल सुंठाचा तुकडा कापून तुम्ही भाजून घेऊ शकता. आता बघा, हे थोडे पदार्थ गरम आहेत, त्यात मी सुंठ पावडर घालून घेते. मी इथे तीन चमचे सुंठ पावडर घेतली. याला मी मिक्स करून घेणार. हलकंसं गरम आहे त्यावेळेस मी सुंठ पावडर घातलेली आहे, म्हणजे थोडंसं गरममुळे त्याचा ओलसरपणा निघून जाणार. आता मी याला मिक्स करून पूर्ण गार होऊ देणार. आता हे सर्व गार झालेलं आहे. यात मी विलायची टाकणार, अख्खी विलायची जी छोटीवाली असते ती. त्याच्याने आप या सुंठ सातूच्या पिठाला खूप छान अशी चव येते आणि खूप सुंदर असा सुगंध येतो. तसा तर सुंठ पावडर, जिरं, सोप याच्याने खूप छान सुगंध येतो. आता याला गिरणीवरून मी दळून आणलेलं आहे. बघा, छानसं बारीक पीठ झालेलं आहे. आता हे बनवायचं कसं, खायचं कसं? तसं तर सातूच्या पिठाने भरपूरसे पदार्थ बनतात, समोर मी व्हिडिओत आणेलच ते पदार्थ. तर आता पहिल्यांदा जे पारंपरिक पद्धतीने जसं खाल्लं जातं मी ती पद्धत दाखवते. तर मी एका बाउलमध्ये दोन ते तीन चमचे सातूचं पीठ घेऊन घेतलेलं आहे बघा. आणि यात मी घालणार गूळ. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त गोड, जसं जास्त गोड खात असाल किंवा कमी गोड खात असाल त्यानुसार गूळ घालू शकता. तुम्ही गुळाऐवजी साखरसुद्धा घालू शकता, पण मला पारंपरिक पद्धतीने खायला आवडतं म्हणून मी गुळच घालणार. गुळेनी चव पण छान येते आणि आपल्या आरोग्यासाठी चांगलं असतं. तर मी इथे गूळ घातलेला आहे. साधारणतः मी दीड चमचा गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता. मी इथे गूळ मोठा गुळाचा भेली होती त्याला मी चिरून घेतलं आहे. आणि आपण जे पाणी पितो ते पाणी घालून थोडं थोडं घालायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. बघा, अशा प्रकारे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे मी. याला छान मेल्ट, गूळ मेल्ट होतपर्यंत फिरून घ्यायचं. आता गूळ मेल्ट झालेला आहे बघा, अशा प्रकारे कन्सिस्टन्सी हवी असते. आणि याला आता खायचं. चवीला इतकं छान, कधी पण कुठल्याही वेळेला घाई गडबडीतसुद्धा आपण बनवून खाऊ शकतो. आपल्या घरचे लहानसुद्धा खाणार, मोठे तर खातातच, लहानसुद्धा खाणार, एवढ्या भन्नाट. तर भेटूया पुढच्या रेसिपीत. त्याचबरोबर करून बघा, खाऊन बघा, लाईक करून बघा, शेअर करून बघा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत. बाय.